प्रभू रामांचं जे काम आहे हे सगळीकडे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. राम हा राजा राम आहे, हा आदर्श राम सर्व भारतीयांनाच नव्हे विश्वासाठी तो आदर्श आहे. अशा रामांची जन्मभूमीवरती मूर्ती प्रतिष्ठापना संपन्न झालेली आहे आणि आमचे जे सगळं मंत्रिमंडळ जे आहे ते डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या नेतृत्वाखाली गेलेला बघून मला खूप आनंद वाटला. आनंद वाटला की आमचे म्हणजे त्यांनी बघितलं नाही की ते हिंदू आहेत, ख्रिश्चन आहेत, कोण आहेत, काय नाही, रामाचे भक्त म्हणून आमचं सगळं गोव्यातलं मंत्रिमंडळ जे आहे ते आज अयोध्येमध्ये आम्हाला दिसतं. खूप आशीर्वाद या सगळ्या आमच्या मंत्री लोकांना आणि सगळ्या राजकीय लोकांना आणि विशेष करून आमच्या डॉक्टर प्रमोद सावंत यांना. अशा प्रकारचं जे रामाचं अयोध्येमध्ये मंदिर झालं, आम्ही सगळे संत मानतो, आम्ही सगळे देशवासियांना सांगतो, हे फक्त रामाचं मंदिर नाही तर हे राष्ट्र उभारणीचं मंदिर असं आम्ही मानतो. बावीस जानेवारी ही सामान्य तारीख नाही तर राष्ट्र उभारणी करण्याचं, ज्याला आम्ही रामराज्य म्हणतो, त्या रामराज्याचा पाया आम्ही बावीस जानेवारी मानतो. तर भविष्यामध्ये कोणाचंही सरकार जे आहे त्या सरकारच्या माध्यमातून रामाचा आदर्श डोक्यात ठेवून त्यांनी काम करावं. सगळे जाती जमाती अठरा पगड सगळ्या जाती ज्या आहेत, सगळा समाज जो आहे, सगळ्या लोकांना, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना एकत्रित करून त्यांना सगळ्यांना राष्ट्र आपलं वाटणं आणि त्या राष्ट्राला मोठं करण्याचं स्वप्न जे आहे ते त्यांनी आपल्या उराशी बाळगावं, हे आम्ही रामराज्य मानतो. तर असं हे रामराज्य जे आहे ते सगळ्याकडे पसरवावं यासाठीचे काम जे आहे ते सर्वांनी सुरू केलेलं आहे.